हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन एक Recipe शेअर करणार आहे. तर आज Recipe बनवणार आहे केकची. तर मी होममेड cake कसा बनवते आणि त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो मोस्ट रिक्वेस्टेड असा व्हिडिओ आहे की तू Cake कसा बनवतेस तर हे आमच्यासोबत शेअर कर. एक दोन कमेंट आल्या होत्या, त्यासाठी मी आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ केकचा, blueberry केकची आपल्याला 1 किलोची ऑर्डर आली आहे, तर तो मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. आणि नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. आणि Cake कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण सुरुवात करू Cake बनवायला.
तर इथे आता आपण Cake बनवूया. तर हा एक मोठा बाऊल घेतला, त्यानंतर इथे हा मेजरमेंट कप घेतलेला आहे आणि हे आहे प्रीमिक्स. तर हे आहे व्हॅनिला प्रीमिक्स आणि तो मेजरमेंटचा कप आहे तो 200 mlचा आहे. तर हे असे मी 2 घेणार आहे, म्हणजे आपले 400 ml 1 kilo केकसाठी blueberry cake आपण बनवणार आहे. तर त्यासाठी व्हॅनिला प्रीमिक्स घ्यायचं, तर ते 200 ml घेतलं, म्हणजे 400 घेतलं, 2 वेळा घेतलं. त्यानंतर पाणी सेम त्या मेजरमेंटच्या कपामध्ये तुम्हाला दाखवते आणि थोडं थोडं पाणी टाकून तुम्हाला हे बॅटर हलवत राहायचं आहे, म्हणजे एकाच डायरेक्शनने तुम्हाला हलवत राहायचं आहे. म्हणजे जो तुम्हाला दाखवते कन्सिस्टन्सी कशी हवी आहे, तर जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची. आणि थोडंसं आपण 1 चमचा जो तेलाची पळी असते ना, तर ती 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि परत हलवायचं आणि ह्या पद्धतीने असं बॅटर बनवून घ्यायचं. तर इथे एका साईडला मी टोपामध्ये टोप प्रीहीट करायला ठेवलेला आहे. तर टोपामध्ये कसं बनवतं, त्याच्या आतमध्ये स्टँड टाकलेलं आहे. काही काही जण मीठ पण टाकतात, तर मी मीठ टाकलेलं नाही आहे. तर मी इथे स्टँड ठेवलं टोपामध्ये. त्यानंतर हा जो आहे टीन आहे तो Cake टीन, तर तो त्याला मी ते तेल लावून घेतले. तर तुम्ही बटर पण टाकलात तरीही चालेल, त्या मेजरमेंटचा कट करायचा बटर पेपर आणि तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर मी इथे पूर्ण टीनला बटर तूप लावून घेतलं किंवा तेल लावून घेतलं तरी चालेल. त्यानंतर असं पूर्ण सगळं इकडे पसरवून द्यायचं. आणि बटर पेपर टाकलात तर कसं काय काहींना बटर पेपरने पण इझी होतं आणि काय काहींना ह्याने पण इझी होतं. असं हे टाकल्यानंतर मैदा टाकून घेऊन पूर्ण स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर जे सगळं बॅटर आहे तर ते ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे मी आता. आपला हा 1 किलोचा टीन आहे आणि ते आपण आता एक सगळं एकत्र करून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि ते डॅब डॅब करायचं, कारण की आतमध्ये कोणतेही बबल्स राहिले ना तर ते कसं Cake पूर्ण खराब होईल त्यासाठी. तर हा आपला इथे टोप प्रीहीट झालेला आहे. टोपामध्ये कसं बनवतात Cake तर हे मी तुमच्यासोबत आता शेअर करते. आणि हा इथे आता मी ठेवून दिला अलगर्जी, म्हणजे ज्या आतमध्ये स्टँड आहे त्याच्या स्टँडवरती ठेवून द्यायचं आणि 3 मिनिटासाठी गॅस आपला एकदम हाय फ्लेम ठेवायचा आणि नंतर स्लो फ्लेमवरती 15 मिनिटासाठी ठेवणार आहे. तर त्याच्या आधी आपण इथे शुगर सिरप बनवून घेऊया आणि शुगर सिरप बनवून घ्यायचं. आणि ही आहे व्हीप क्रीम, तर ही स्टारची आहे, स्टार व्हीप क्रीम. तर मी इथे ही एक बाऊल घेतला, सेम बाऊल घेतला, तो धुवून स्वच्छ असं पुसून घेतला.
तर त्यामध्ये आता इथे 400 ml मी इथे हे व्हिप क्रीम घेणार आहे. तर आता आपण इथे बॅटर हे सगळं आपण आता इथे सगळं म्हणजे पाणी नाही लागून द्यायचं, तुम्हाला सांगते. आपण ज्यावेळेला व्हिप करायला घेतो ना क्रीम, तर इथे एका बाजूला आपला एका बाजूला इथे Cake बेक होतोय आपला. आणि इथे हा जो आहे ना बीटर, तो माझा DSPचा बीटर आहे आणि 400 वॉटचा वरतीच घ्यायचं, 400 450चा घेतलात ना तरी चालेल. आणि ह्याची जी 2 पाती आहेत, मग हे एक पाता आहे ते आपण हे बीट करण्यासाठी वापरतो. तर ही इथे सेट करून घेते मी. आणि त्यानंतर जी क्रीम आहे, तर आता आपण 400 ml घेतलेली होती क्रीम, तर त्याची तुम्हाला दाखवते आता डबल होऊन जाते क्रीम. म्हणजे आता इथे दिलेले आहेत तुम्हाला 1 2 3 नंबर 4 नंबर असे दिलेले आहेत, 5 नंबर. तर तुम्ही लास्ट हायवरती ठेवून घ्यायचं आणि पूर्ण क्रीम ही बीट करून घ्यायची. आणि गरमीमध्ये कसं जास्त करून मेल्ट होण्याची शक्यता असते, तर तुम्ही काय करा, ज्यावेळेला तुम्ही क्रीम बीट करत असाल ना तर त्यावेळेला खाली बर्फाचं किंवा बर्फ असलेलं किंवा तुम्ही पाण्याचं थंडगार पाण्याचं जो काहीतरी टोप ठेवून मग ही क्रीम बीट करायला घ्या. आणि तुम्ही बघतायत आता बघता बघता आपली क्रीम ही म्हणजे दुप्पट झालेली आहे. तर ही अशी परफेक्ट अशी क्रीम आपल्याला केकसाठी लागणार आहे. आणि जी गरमी असेल ना तर क्रीम मेल्ट होते, तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे AC बनवला तर सगळ्यात बेस्ट, किंवा तुमची जर क्रीम बीट होत नसेल तर तुम्ही खाली थंडगार पाणी घेतलात तरी चालेल, किंवा बर्फ घेतला तरी चालेल एका टोपामध्ये. तर हा टोप बाऊल त्याच्यावरती ठेवून द्यायचा बीटवाला, आपण जो क्रीम बीट करतोय. तर बघताय तुम्ही आता परफेक्ट अशी आपली क्रीम झालेली आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण उलटा करून बघतो ना तर त्यावेळेला ती पडली नाही पाहिजे. तोपर्यंत इकडे आपली क्रीम पण बीट करून झाली आणि इकडे आपला जो ठेवलेला आहे Cake बेक करायला तो पण परफेक्ट असे शिजलेला आहे. तुम्ही बघितला आता टूथपिकला पूर्ण सगळं क्लीन आलेलं आहे, त्यामुळे आपला व्यवस्थित असं शिजलेला आहे. आणि blueberry क्रश आहे हा, तर तो आपण क्रश वापरून आज Cake बनवणार आहे ब्लूबेरीचा. तर इथे आता थंड झाला, पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच काढून घ्या, गडबड करू नका. आणि हा आहे टर्न टेबल, टर्न टेबल घ्यायचा नसेल तर तुम्ही एका टोपावरती किंवा तुम्ही एका टोप घेतलात तरी चालेल, टोपावरती एक ताटली ठेवून त्याच्यावरती बनवलात तरी चालेल. आणि हा आहे Cake बेस, तर ह्या बेसवरती मी आता क्रीम लावून घेणार आहे. आणि ते सर्वप्रथम आधी हा Cake तुम्हाला दाखवते कसा इझी निघतो. तर त्यासाठी थोडंसं सुरीने किंवा स्पॅच्युलाने तुम्ही काढलात तरी पटकन निघून जातो. बघतायत तुम्ही आता कसं आपण बटर पेपर लावला तर ह्याच्यापेक्षा भारी येतो. आणि त्यानंतर आता आपण 3 पार्टमध्ये ह्याला आता डिवाइड करणार आहे. तर इथे सुरीने पहिल्यांदा असं हे करून घ्यायचं, समान पार्ट करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे असे भाग करून घ्यायचे. तर इथे पहिला भाग झालेला आहे, त्यानंतर हा दुसरा आणि वरचा जो होणार आहे तो तिसरा लेअर, म्हणजे अशा 3 लेअर बनवून घेणार. तुम्ही 2 लेअर पण बनवू शकतात, तर मी इथे 3 लेअरचा बनवणार आहे. आणि हा इथे घेतलेला आहे दोरा. तर आपण कट केलेला जो भाग आहे त्याच्यामध्ये हा दोरा घालून घ्यायचा आणि असं आपल्या बाजूने एक म्हणजे वरती हात पकडायचं असं आणि आपल्या साईडून असं खेचायचं, म्हणजे कसं कुठेही काही तर हे स्क्रॅच पडणार नाही किंवा खराब होणार नाही. परफेक्ट असा आपला स्पंज झालेला आहे, बघताय तुम्ही आता.
आणि दुसरा पण आहे तो म्हणजे तिसरी लेअर आणि दुसरा लेअरमधला जो भाग आहे तर तो पण मी आता सेम पद्धतीने करून घेणार आहे. किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये हे केलात तरी चालेल, अपोजिटने वडलात तरी चालेल. तर ते तुम्ही असं आता बघतायत हे 3 लेअर झालेले आहेत. आता मी बेस पूर्ण हा क्लीन करून घेते. तर त्यानंतर आपण इथे बेस ठेवलेला आहे, बेसवर 1 किलोचा बेस घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता ही थोडीशी बघताय तुम्ही क्रीम परफेक्ट अशी झालेली होती आणि ही क्रीम आहे ती थोडीशी बेसला खाली लावून घ्यायची, म्हणजे जो आपला Cake आहे तो जागेवरून हलणार नाही. म्हणजे ज्यावेळेला आपण Cake बनवतो त्यावेळी जागेवरून तो बिलकुल हलणार नाही. आणि हे शुगर सिरप पण असं थोडं बनवून घेतलं. तर हे इथे शुगर सिरप आता आपण पूर्ण स्पंजला लावून घ्यायचं. तुम्ही स्प्रेने केलात तरी चालेल, स्प्रेची बॉटल असेल तुमच्याकडे तर त्याने केलात तरी चालेल, पण मी इथे स्पूनने सगळीकडे स्प्रेड केलं. आणि जी क्रीम होती तर मी इथेही आता एकदम स्प्रेड करून घेते. तुम्हाला एक ट्रिक दाखवते, आता मला जमते म्हणून मी तुम्हाला हे असं दाखवलं की मला ह्या नाईफने मला व्यवस्थित जमते. त्यानंतर म्हणजे कसं आता केकची प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळे कसं बरेचसे ऑर्डर घेतलेले आहेत आपण, त्याच्यामुळे कसं मला परफेक्ट असं जमते, त्यामुळे कसं नाईफने तुम्हाला दाखवते. तर नसेल तर तुम्ही दुसरी एक तुम्हाला आयडिया दाखवते की कसं आपण बनवू शकतो. ते असं लेअर मग टर्न टेबल असेल ना तर इझी आपला म्हणजे परफेक्ट असा भाग जातो, व्यवस्थित सगळीकडे लागते क्रीम. आणि त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे blueberry क्रश. blueberry क्रश हा म्हणजे तुम्हाला असं मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल होईल, म्हणजे जिथे केकचं सामान भेटते तिथे मोस्टली. तर हे इथे घेतलं. त्यानंतर इथे तुम्ही चॉकलेट टाकलात तरीही चालेल. मी इथे
पीनट क्रश टाकलेला आहे, तो असं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. सेम तुम्ही बघितलात आता. आता हे तेच टाकून घेतलं. चॉकलेट टाकलात तरीही चालेल आणि किंवा असं बाकीचं काय तर टाकलं तरी चालेल, ड्रायफ्रूट्स वगैरे असे. तर इथे आता दुसरी जी लेअर आहे म्हणजे जी आपण पहिली वरची होती ना, म्हणजे केकचा जो पहिला वरचा स्पंज होता तर तो असा मी वर कट करून घेतला होता, तर तो उलटा ठेवून द्यायचा. म्हणजे कशी जी वर लेअर होणार होती ना ती व्यवस्थित अशी परफेक्ट येणार, आपला Cake कसा परफेक्ट असा होणार. त्याच्यानंतर मी वरतून लावून घेतलेला शुगर सिरप लावून घेतलं. आणि तुम्हाला दाखवते की दुसरी ट्रिक वापरून तुम्ही इथे क्रीम कसं हे भरायची, क्रीम कसं तुम्ही स्प्रेड करू शकता केकवरती. तर इथे मी पायपिंग बॅग घेतली, त्यानंतर ती ग्लासमध्ये ठेवून दिली आतमध्ये. आणि हे असं ग्लासमध्ये आत म्हणजे कसं तुम्हाला जर इझी वेने करायचं असेल तर तुम्ही अशी क्रीम आतमध्ये भरून तुम्ही असं क्रीम ती आहे केकवरती स्प्रेड करू शकतात. आणि ही खालच्या साईडून पहिल्यांदा अशी भरून घ्यायची, म्हणजे कसं आपली लेअर जी वरची येणारी लेअर असते ना तर ती परफेक्ट अशी येते. आणि हे इथे असं गोल गोल राऊंड करत पूर्ण तुम्ही केकमध्ये हे करून डेकोरेट करून म्हणजे पूर्ण तुम्ही नंतर स्प्रेड करू शकतात. तर ती एक तुम्हाला दाखवली. तर मला कसं ह्यानेच आता इझी होते, कारण की भरपूर सारे Cake बनवलेले आहेत आणि त्यामुळे कसं व्यवस्थित असं
मला ह्या असंच ह्याने जमते, त्यामुळे मी आता इथे नाईफनेच करून घेते. आणि बरेचसे आपल्या केकच्या ऑर्डर पण गेल्या आहेत आणि केकच्या ऑर्डर पण असतात. तर आज blueberry केकची ऑर्डर आहे आपल्याला, तर म्हटलं आज तुमच्यासोबत Recipe शेअर करावी. तर तुम्ही आणि हा इथे घेतलेला आहे स्क्रॅपर घेतलेला आहे, किंवा तुम्ही जुनं म्हणजे जर वापरत नसेल ATM card तर त्याने पण तुम्ही असं लेवल करू शकतात. तर हे इथे परत आता सेम ह्याने मी इथे क्रश टाकून घेते ब्लूबेरीचा, आणि किंवा चॉकलेटचा Cake जर असेल तरी पण सेम अशीच प्रोसिजर आहे. फक्त मेजरमेंट तुम्हाला माहिती पाहिजे किती घ्यायचं, 1 किलोसाठी किती मेजरमेंट काय काय लागते. तर ह्याचं मी पूर्ण डिटेल्स व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यासाठी तुम्ही कमेंट करा की तुम्हाला हा Cake कसा वाटला. त्यानंतर आता इथे blueberry क्रश टाकून घेतला आणि जी मधली लेअर होती ना आपल्या केकची 3 पार्ट केलेले, तर त्याच्यामध्ये आता वरतून सेम असं मी शुगर सिरप पूर्ण स्प्रेड करून देते आणि परफेक्ट असं व्यवस्थित मेजरमेंटने शुगर सिरप झालं. आणि ते क्रीम अशी पूर्ण पसरवून घेणार आणि पूर्ण Cake आपला डेकोरेट करून तुम्हाला दाखवते की कसा आपण बनवू शकतो घरच्या घरी होममेड Cake कसा आपण बनवू शकतो. फक्त आपल्याला हे साहित्य अवेलेबल पाहिजे. आणि हा इथे पूर्ण अशी क्रीम मी आता स्प्रेड करून घेते आणि सेम म्हणजे लेवल येण्यासाठी हा नाईफचा आपण वापर करतो. तर इथे टर्न टेबल कसं, टर्न टेबल असेल तर इझीने कसं पटकन फिरते, किंवा तुम्ही जर डब्यावरती ताट ठेवून तुम्ही बनवू शकता टर्न टेबल नसेल तर. आणि हा बाकीचा जो पोर्शन आहे आता टिश्यू पेपरने मी इथे पुसून घेते, म्हणजे कसं आपल्याला ऑर्डरचा Cake द्यायचा आहे तर व्यवस्थित डेकोरेट करून आपल्याला द्यायचा आहे. आणि इथे दुसरी पायपिंग बॅग घेतलेली आहे मी आणि हे नोझल घेतलेलं आहे, म्हणजे आपण डिझाईन करणार आहे आता केकवरती, तर नोझल घेतलेलं आहे. इथे पण पहिल्यांदा आधी कट करून घेते आणि जे प्लॅस्टिक आहे ते व्यवस्थितपणे डस्टबिनमध्ये गेलं पाहिजे, कारण की आपण Cake ऑर्डरला देणार आहे तर कुठेही काहीतरी बॅड इम्प्रेशन नाही पडायला पाहिजे आपल्या केकवरती, त्यासाठी मी डस्टबिनमध्ये फेकून दिला आधी. आणि हा जो नोझल आहे नूर 14चा नोझल आहे, तो स्टारवाला आहे हा. तर याने आता हे पूर्ण तसंच तुम्हाला दाखवते की ग्लासमध्ये ठेवून दिला आणि त्याच्यामध्ये आता मी क्रीम भरून घेणार आहे. तर क्रीम भरण्याआधी आपण वरती डेकोरेशन करणार आहे, तर त्यासाठी इथे मी थोडीशी क्रीम बाजूला पण उरलेलीच आहे आणि थोडीशी काढून ठेवलेली आहे. आणि हा जो कलर आहे ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे, जेल कलर आहे हा, तर तो थोडा मी इथं क्रीममध्ये घालून घेणार, म्हणजे आपल्याला वरतून आता डेकोरेशन पण करायचं आहे केकला, डिझाईन थोडीफार करायची त्यासाठी. तर हे इथे आता थोडंसं जेल कलर टाकून घेणार आणि त्यानंतर एकाच डायरेक्शनने असं फिरून घ्यायचं. बघतायत तुम्ही आता कशा पद्धतीने मी फिरवते, तसं फिरून घ्यायचं, पूर्ण असा कलर मिक्स करून द्यायचा. जर पातळ वाटला तुम्हाला तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. आणि थोडीशी क्रीम मी ठेवलेली आहे नाव लिहिण्यासाठी, आपल्या केकवरती आपण नाव लिहिणार आहे, ऑर्डरचा Cake आहे तर नाव लिहिणार आहे. आणि हे इथे आता आता मी इथे डिझाईन करून घेते पूर्ण केकला, म्हणजे दिसताना Cake कसा ॲट्रॅक्टिव्ह असा दिसतो. आणि जी ऑर्डर आलेली आहे आपल्याला तर त्याने सांगून दिलेलं की तुला म्हणजे कसं बनवायचं आहे ते तुमच्या पद्धतीने तू बनव. तर म्हणजे कसं असं ज्यावेळेला कस्टमर बोलतं ना तर त्यावेळेला आपण समजून जायचं की आपले Cake त्यांना आवडतात आणि खरंच त्यांना आपले Cake खूप आवडतात. तर म्हणजे कोणाचाही बड्डे असेल तर आम्हालाच ऑर्डर असते त्यांची. आणि हे इथे आता पूर्ण वरतून आणि डेकोरेशन करून घेणार आणि नंतर तुम्हाला दाखवते. म्हणजे असं काही सुचलेलं नव्हतं की माझ्या मनात येईल ते मी डेकोरेशन असं करते केकवरती. आणि असे भरपूर सारे आपल्या इंस्टाग्रामवरती जे आपलं पेज आहे Konkanchi Kanya Sapna, या त्या पेजवरती मी हे बरेचसे असे केकचे फोटो अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. इंस्टाग्रामला नक्की व्हिजिट करा आणि फॉलो देखील करा. आणि इथे घेतलेली आहे ही टूथपिक बोलत असाल तुम्ही तर ही मोठी आहे. तर ही अशी केकच्या मटेरियलमध्येच भेटते. आणि इथे जेम्स घेतलेले आहेत आणि ती थोडीशी मी अशी कट करून घेणार आहे वरतून. आता बघितलात तुम्ही, कट करून घेतली, पूर्ण जेम्स बाहेर काढल्या आणि त्यानंतर ती टूथपिक आहे ती आतमध्ये घालून घेणार. मेजरमेंटनेच मी कट केलेली. आणि ही इथे आता मी मध्ये मिडलला एकदम ठेवून देणार. आणि त्याच्यावरती जे जेम्स घेतलेले आहेत ना आपण, जेम्स त्याच्यातून बाहेर काढलेल्या होत्या, असे 2 पॉकेट घेतलेले मी जेम्सचे. तर इथे आपण मस्त असं जेम्सचं डेकोरेशन करणार आहे. म्हणजे कसं जेम्सची आपण थीम बनवणार आहे की Cake आता त्या केकवरती असे जेम्स पडतायत असं. आणि हे शुगर बॉल घेतलेले आहेत आणि हे इथे घेतलेले किटकॅटची कॅडबरी घेतलेली आहे, ती पण ठेवून देणार. आणि इथे शुगर बॉल घेतलेले आहेत, हे कलरफुलमध्ये पण असतात, तर हे इथे सिल्वरमध्ये घेतलेले आहेत मी. तर ते थोडेसे असे स्प्रेड करून घेणार. असे सुंदर असं सिंपल आणि स्वीट असं डेकोरेशन आपण घरच्या घरी करू शकतो. किंवा तुमच्या घरात कोणाचा बड्डे असेल तर तुम्ही तुमच्याकडे हे साहित्य असेल तर तुम्ही घरच्या घरी पण Cake बनवू शकता. तर आणि कोणते कोणते Cake बघायला तुम्हाला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी तशीच Recipe तुमच्यासोबत शेअर करेन. तर हे इथे टॅग पण लावून दिला हॅपी बड्डेचा. आणि इथे आपण आता डेकोरेशन करणार आहे सुंदर असं. आणि इथे हा स्प्रे आहे, म्हणजे गोल्डन स्प्रे पण असतो आणि सिल्वर पण असतो. म्हणजे कसं वरतून थोडंसं केकला शाईन येण्यासाठी म्हणून हे स्प्रे असतात, तर ते पण तुम्ही मारू शकतात. ते पण म्हणजे सगळं केकचं ज्यावेळेला कधी केकचं मटेरियल तुम्ही आणायला जाल तर त्यावेळेला तिथे सगळं सामान भेटून जाईल. आणि केकसाठी काय काय साहित्य लागतं हे जर तुम्हाला हे व्हिडिओ पाहिजे असेल तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी तर तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करेन व्हिडिओ. आणि हे इथे थोडीशी क्रीम उरलेली होती तर ती मी एका पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतली आणि तो रेड कलर मी जेलवाला त्याच्यामध्ये मिक्स केला आणि मी आता त्याच्यावरती नाव लिहून देणार आहे. हे बघतायत तुम्ही, अशी मिक्स करून घेतली आणि आता इथे नाव लिहिलेलं आहे परफेक्ट मस्त असं. तर ते पप्पांचं त्याच्या बड्डे आहे, तर त्यासाठी आपल्याला ब्लूबेरी केकची ऑर्डर आलेली. मस्त असं फायनली 1 किलोचा Cake रेडी झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणता Cake बघायला आवडेल हे पण मला नक्की सांगा.
तसं मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत जाईन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि Cake कसा वाटला, Cake कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.